नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इंग्रजी न्यूजपेपर कसा वाचायचा. अर्थात तुम्ही म्हणाल की तुमच्या हातामध्ये तर इंग्लिश न्यूजपेपर नाही आहे. मी काय केलं आहे, इंग्लिश न्यूजपेपरचं एक आर्टिकल, एक पॅरेग्राफ फळ्यावर लिहून घेतलं आहे, जेणेकरून मला समजावायला तुम्हाला सोपं जाईल. सो जास्त वेळ न घेता थेट आपण त्या न्यूजकडे येऊया. बघा, तुम्हाला शब्द वाचायचा आहे, काही करेक्शन असतील तर मी तुम्हाला सांगत जाणार. Very good. सम, काही जणांनी मे बी सोम वाचलं असेल. जनरली आपल्याला माहिती आहे की ओच्या जोडीला ई आल्यानंतर आपण जनरली त्याचा लॉंग साऊंडमध्ये उच्चार करतो सो ओ, पण काही केसेसमध्ये आपण त्याला अ वाचतो, जसं की some. One thousand two hundred हा नंबर आहे. ओके, आता बघा एक मोठा शब्द आला आहे, थोडा वेळ घ्या. येस येस डे मॉन स्ट्रे शन आणि हा स, डेमॉन्स्ट्रेशन्स. सोपं आहे की नाही? नेक्स्ट आर, हा शब्द नेहमीच्या वापरातला आहे. येस, प्लॅन आणि हा ईडी म्हणजे ड. सो बरीच मुलं म्हणजे जे सुरुवात करताय, जे पाचवी सहावीची मुलं असतात, मी बऱ्याच जणांना बघतो अशा स्पेलिंग जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा बरीच मुलं प्लॅनेट वाचतात. तुमच्यातल्या अनेकांनी तसं वाचायचा प्रयत्न केला असेल, पण नेहमी लक्षात ठेवा जेव्हा शेवटचा ईडी आहे हा नेहमी ड उच्चारा. जसं की प्लॅन शब्द आहे आणि त्याला ईडी लागलाय म्हणून प्लॅन्ड. लक्षात आलं का? प्लॅन्ड, प्लॅनेड असं वाचू नका. याच्यामध्ये फक्त जेव्हा हा नच्या ऐवजी जर जेव्हा कठोर शब्द येतात जसं की ट, तसं त्यावेळी आपण वॉन्टेड असं वाचतो. ठीक आहे, बाकी ऐनवेळी फक्त तुम्हाला ईडीला ड वाचायचं आहे. Very good. अ क्रॉ स, अक्रॉस the. आता इथे बघा, जेव्हा कधी कॅपिटल लेटर असतात त्यावेळी नेहमी ए बी सी डीनुसार वाचायचं, जसं की हा यू आणि हा एस, यू एस, कारण हे शॉर्ट फॉर्म असतात United State, so U S याला तुम्ही अस वगैरे वाचायचा नाही आहे. कॅपिटल लेटरला नेहमी ए बी सी डीप्रमाणे वाचायचा. ऑन, येस, बऱ्याच जणांना माहितीच असेल, सॅटर डे, सॅटरडे. ओके, तुम्ही बऱ्याच जणांनी हा शब्द वाचला पण असेल. इन what. आता इथे हे तुम्हाला माहिती आहे की इंग्रजी पद्धतीने जेव्हा इंग्रजांसारखं वाचायला गेलं तर इंग्रज जनरली हा एच सायलेंट करतात आणि ते म्हणतात वॉट, पण आपली इंडियन स्टाईल आहे, आपण म्हणतो वॉट, ह आपण यूज करतो. ओके, आता इकडे बघा जरा मोठा शब्द आलाय. वाचत असताना तुम्हाला कळलं पाहिजे मॅजिक ई कुठे आहे, काय वाचायला पाहिजे. जसं आता हा शब्द तुम्ही काय वाचला, ऑर, ख ऑर ग. आता इथे बघा, मे बी तुम्ही नी म्हणाल, पण तुम्हाला कळलं पाहिजे आयच्या जोडीला ई आहे, सो I नाईज, ऑर्गनायझर. आता इथे ई आर लागलाय ना, ऑर्गनायझर्स, लक्षात आलं? येस, एक्स, प ला ई लागला म्हणून पे, हा क आणि ट. आता जेव्हा एकत्रित वाचाल तुम्ही काय वाचणार, एक्सपेक्ट, एक्सपेक्ट. टू. आता काही जण म्हणतात सर ह्याला टो नाही का वाचत? जनरली लहान स्पेलिंग जे असतात T O to, D O do, लक्षात आलं? सो ओ लागला की उ उच्चार करा छोट्या स्पेलिंगमध्ये. बी, तसंच हे आहे छोट्या स्पेलिंगमध्ये जेव्हा ई लागतो, जसं की बला ई लागला B, S H E she, H E he, लक्षात आलं? टी एच ई दी किंवा the. लार जेस्ट. छान. सो सिम्पल आहे तुमच्यासाठी, तुम्ही वाचताय. I hope खूप काही टेन्शन येत नसेल तुम्हाला. येस, आता इथे बघा, बरीच मुलं तुमच्यातल्या काही जणांना ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना वाचता येतं त्यांनी बरोबर वाचलं असेल, पण तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी याला सिंगले वाचलं असेल, है ना, काही जणांनी वाचलं असेल. पण नेहमी लक्षात ठेवा, हा जो शेवटचा एल ई असतो की नाही, हा एक दुसरा एक उच्चार असतो जो सेपरेटली ल त्याचा साऊंड करा, त्याच्या अगोदर हा जो ग आहे तो वाचा. सो हे जोडाक्षर नाही आहे, लक्षात आलं? ग आणि ल ग्ले म्हणू नका, ग आणि ल, ग ल, सिंगल. Day off.
Yes, pro test. I hope सोपा शब्द आहे तुमच्यासाठी. येस, अ ए आय म्हणजे काय आपण शिकलोय? मात्रा. अगे, अगेन. आता हा जो न आहे तो नाकातला आहे, स्पष्ट उच्चारू नका, नाही तर मग काय होईल, तुम्ही जर स्पष्ट उच्चारलं अगेनस्ट है ना, तर हा नाकातला आहे, तुम्हाला समजला पाहिजे. अगेन्स्ट, नाकातून तुम्हाला न काढायचं आहे. अगेन्स्ट. येस, प्रे सी डंट, प्रेसिडंट. इथे येस, सी, पुन्हा हा न आहे तो नाकातून काढायचा आहे, टिंब. ओके, सिन्स, सिन्स. आता तुमच्याकडे दोन प्रश्न असतील, सर सीला क का म्हणत नाही, तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, ई आय वायच्या वेळी सीला स म्हणायचं आहे. ओके, दे. येस, लॉ, ए यूला आपण जनरली ऑ म्हणतो, लॉ हा नाकातून न काढायचा आहे, सो टिंब. ओके, आणि हा च, आणि मी मगाशी म्हटलं की ई डी जेव्हा येतं तेव्हा फक्त ड म्हणा, जसं की लॉन्च्ड. तुमच्यातले बरीच मुलं लॉन्चड असं वाचतात, तर तसं वाचायचं नाही, लॉन्च्ड. अ रॅपिड, येस, कॉम्बिनेशन आहे, so fire, it's fire. Yes, effort, effort, A फला ओ आर फर आणि हा ट, effort. To, yes, over, over, A U म्हणजे ऑ, जसं इथे तुम्ही वाचलं लॉ तसं इथे तुम्हाला वाचायचं आहे ऑ, सो हॉल, ओव्हरहॉल, ओव्हरहॉल हा एकच शब्द आहे. हा आता हा हा ॲक्च्युली शॉर्ट फॉर्म आहे, लक्षात ठेवा. जी ओ व्ही टी म्हणजे गौट वगैरे असं वाचायचं नाही, हा गव्हर्नमेंट शब्दाचा शॉर्ट फॉर्म आहे, लक्षात आलं? गव्हर्नमेंट शब्दाचा हा शॉर्ट फॉर्म आहे, जो शॉर्ट फॉर्म लिहिलेला आहे. अँड Yes, X. E X आला ना की जनरली तुम्हाला एक्स म्हणायचं आहे. X पांड, एक्सपांड, प्रे, सी, डेन आणि टी आय ए एल. मला माहिती आहे तुमच्यातल्या काही जणांनी टी एल वाचला असेल, पण टी आय ए एल हा जो ग्रुप आहे याला आपण नेहमी शल म्हणतो, जे मी अनेक व्हिडिओजमधून पण तुम्हाला सांगितलेलं आहे. सो I hope हा जो पॅरेग्राफ आहे तुम्ही खूप सुंदररित्या वाचला असेल. आणि जर तुम्हाला इंग्रजी आत्ता वाचन सोपं वाटत असेल, आपले व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल ठरत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्ह, तुमचं व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.